आता एक महत्त्वाची बातमी मुंबईमधून आहे. म्हाडा BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पामधील पहिल्या टप्प्याअंतर्गत वरळीमधील पात्र रहिवाशांना 556 पुनर्वसन सदनिकांची चावी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची हजेरी पाहायला मिळाली. बीडीडी पुनर्विकास सदनिकांची मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. तर त्यानंतर मुलुंडमधील कार्यक्रमात पात्र रहिवाशांना त्यांच्या हक्काच्या घराची चावी देण्यात आली आहे. यातील काही नागरिकांनी संवाद साधलेला आहे. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर, आपण पाहूयात.
पहिल्या टप्प्यातील जे 556 सदनिका धारक आहेत त्यांना आज चावी वाटप झालेलं आहे. आपल्यासोबत काही रहिवासी आहेत, आपण ते त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आजी, आज आनंद होत आहे, एक नवं घर मिळतंय.
हो, आनंद. नवीन घर मिळते, आनंद होतो, बरोबर आहे.
कधीपासून तुम्ही राहताय बीडीडी मध्ये?
50 वर्षे झाली.
अच्छा, लहान खोली असायची, अडचणी असायच्या.
हां, लहान खोलीमध्ये बाथरूमला बाहेर जायचं, संडासला बाहेर जायचं.
हा हा,
नळ नंतर आले आम्हाला, बिडी चाळीत नंतर नळ आले.
अच्छा, ओके.
हो.
पण असं गेली अनेक वर्ष चालू होतं ना की आता रिडेव्हलपमेंट होणार, पुनर्विकास होणार, पण होत नव्हता.
असं नव्हतं.
हा, पण ह्यावेळेस झाला.
हो. या वेळेस झालं, पक्क झालं या वेळेस.
हा हा हा, आता हा, तुम्ही खस्ता खाल्ल्या.
आता म्हणजे काही जास्ती नाही. मागच्या पिढीला बरं झालं. आता आमची पिढी गेली आहे दुकान. हां, मागच्या पिढीला मुलांना बरं झालं.
हा हा
आपल्या घरात अभ्यास बिभ्यास करून कोणतं जायला नको, काय नको.
हा,
आपल्या शाळेच्या टायमाला बाहेर निघायचं, घरात बसायचं, बस हे चांगलं.
वाटलं होतं की असं इतकं छान घर मिळेल?
नाही ना, नव्हतं वाटलं, नव्हतं वाटलं. आम्ही लय दुःखात डोंगर काढले.
अच्छा, तुमच्या घरी किती लोक असतात?
मी, माझा मुलगा, सून आणि दोन मुलं.
की प्रत्येक वेळी कोणी बिल्डर यायचे, कोणी बिल्डर यायचे, सांगायचे, आश्वासनं द्यायचे, पण
ते पुरी झाली, पुरी झाली, पुरी झाली. हां, पण काय काय टायमाला केले नाही, पण आता या लोकांनी पक्क केलं, केलं म्हणजे पक्क केलं, म्हणजे हां, बोलवून दाखवलं आणि करून पण दाखवलं त्यांनी.
आजी, तुमचं काय म्हणणं आहे, आज घराचं स्वप्न साकार झालेलं आहे?
पूर्णच अगदी मन समाधान, मन तृप्त झालं एकदम. म्हणजे मनामध्ये चिंतू नाही राहिला की आम्हाला घर मिळणार मिळणार. आता हे समाधान झालं की आपल्या हातात घर मिळालं म्हणून. कारण आम्ही सहा बिरड एका रूममध्ये आम्ही राहत होतो. 12 मुलं होती एका रूममध्ये. जशी मुलं मोठी मोठी झाली तशी मग हे थोडं आपापल्या ह्याने रूम घेऊन बाजूला राहिले प्रत्येकजण. मग बीडीडी चाळीमध्ये आम्हीच राहिलो. मी.